मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज शिरंबे मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहे ते आज आपण पाहूया. बाया नमस्कार.
नमस्कार.
पक्षी आज गटपास झालाय,
हो, घरचीच गाडी पडली सतराव्यात.
घरची गाडी पाहिली आज.
हो,
आज घरचंच नियोजन केलं.
घरचं जरा नियोजन, यात्रेच्या मैदानात घरचीच गाडी पळवायचं ठरलं ड्रायव्हरांचं.
होय, चांगलं नियोजन झालं मग आज.
हो,
लय दिवसात नाही गाडी पाहिली पाहिली पक्षाची.
त्या दिवशी वळशात पडली, सेमीला जरा बैलांवरच्या गाडी तुटल्यामुळे जरा मार खाल्ला.
हा होय,
आता बघू आज.
चालतंय. शुभेच्छा बाया तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावून आलाय?
की नाही.
की नाही बैल गट पास झालाय.
हा झाला.
काय नाव आहे त्याचं?
नकऱ्या.
नकऱ्या. आज कोणासोबत पळाला?
दहीगाव.
नायगाव. कुठला बैल होता?
दहीगावचा काय रे बाप त्या बैलांना मामाचा बैल, मुंबईवाल्याचा कोण आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाराडेकरांचा हरण्या पण गटपास झालाय, सेमीसाठी पात्र ठरलाय. आज बाया कोणासोबत पळाला तो?
नडे बापूंच्या सरजा.
हा, सरजा सोबत पळाला. चांगलं नियोजन केलेलं आज मग.
हो,
गाडी आज कशी पळाली?
चांगली पाय.
सुट्टी पळाली का?
हो
बैल आता पाया लागलाय चांगला आहे का ना?
हो
चांगल्या मोठ्या बैलातनी घासाघीस होती.
हो,
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाया कुठलं गाव?
कडगुण.
खडगुण. बायलाच नाव काय आपले?
सुंदर कडगुण.
खडगुणकराचा सुंदर गटपास झालाय, त्यासोबत तो पळाला का?
हा, लिमचा पाखरे.
लेमचा पाखऱ्या. आज नियोजन चांगले केलेलं मग.
हो हो हो
आहे ना? गटपास झाले असल्या मैदानात म्हणजे रेवट्याचं मैदान आहे.
हो हो
हा, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
हो, thank you.
भाया नमस्कार.
नमस्कार.
काय बायलाच नाव?
त्या बैलाचं नाव आहे शिवम.
शिवम.
हा, शिवम घरचा साजे देवा.
आज शिवम कुणासोबत पळाला? देवा. हा देवा का?
हा
आज चांगली गाडी पळाली मग.
हा, नितीन माने शापूर यांचा देवा.
आज घरचं नियोजन कसं काय केलं?
घरचं नियोजन बऱ्याच दिवस झालं केलं नव्हतं. घरचं घरची साज घरचा साज नव्हता पळावला, आज घरचा साज पळावला त्यासाठी बघावं म्हणलं इथं दुसरीकडे जायचं होतं, पण आपलं म्हणलं ते शिरंब्या जवळ म्हणून शिरंब्यात आलो.
हा हा हा,
का बैलांना हे केलं.
आनंद आहे आज.
आनंद आहे, आनंद आहे.
गट पास झाला तरी समाधान आहे का हो?
गट पास होणार होता आम्हाला माझा एवढा कॉन्फिडन्स होता बैलांवर आपल्या.
हा
फक्त घरची गाडी पहिल्यांदा पळावली आणि लागली.
हा, शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला.
नितीन माने शापूर. धन्यवाद.
भाया काय पाहिलंच नाव आहे?
माऊली.
माऊली. माऊली आज सातव्या गटात गटपास झालाय. आज कुणासोबत भाया पळाला तो?
वायर.
वायर कोणती?
वायर वायर.
सिद्धेश्वर कुरोलीकरांची.
हा
चांगली गाडी पळाली, गटपास झालाय आज. आज रेवट्याचं मैदान होतं. बाया शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
बाहुल्या गटपास झाला आज. मित्रांनो, शारदाताई पाटील यांचा बाहुल्या पण सेमीसाठी पात्र ठरला. आज कुणा संग होतो पायरा?
गोळवाडीचं चॉकलेट.
हा, चॉकलेट सोबत.
गोळवाडीचं चॉकलेट.
कसं नियोजन हे केलेलं?
नियोजन काय, ते घरचीच बैल आहे, तो पण घरचाच बैल आहे.
हा, चांगली गाडी पळाली. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज बाल्या राहिलाय, गटपास झालाय.
गटपात झाला, घरचीच गाडी आहे.
घरची गाडी आज आहे. कायम तुम्ही सोबत असता है का ना?
हो,
आज जी- जीवन ड्रायव्हर आली ती का नाही?
आली ती, खाली गेली.
आली ती ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कन्हेरखेडकरांचा माणिक पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज बलमा सोबत त्याची गाडी पळाली. भाई, आज गाडी बघितली का पळताना?
हो, पडली.
हा, चांगली पाहिली ना?
पडली. हो, चांगली पाय.
माणिक बरं असता तुम्ही कायम हा?
हो.
कुठल्या कुठल्या मैदानात अं, गेला आता पण त्यावर?
सगळ्या मैदान.
सगळ्या ना?
हो.
कायम संघ आहे.
होय.
चालतंय भाया, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाबा नमस्कार. आज बलमा संघ आलाय. बलमा मित्रांनो गटपास झालाय. आज अं, कन्हेरखेडच्या माणिक सोबत गाडी सुंदर पळाली. आज गाडी बघितली का पळताना? हा, चांगली पाहिली ना? किती दिवस झाले बलमा बरं आता? लय दिवस झाले ना? शुभेच्छा तुम्हाला. भाया, बादल आज गटपास झालाय हे का नाही? आज कुठला पायरा केलेला?
ते कोरेगाव नाही, बरं.
होय, शंभू ना कोरेगावकरांचा. चांगली गाडी पळाली, बघितली मी. सुट्टी पाय आज लागली गाडी. शुभेच्छा भाया तुम्हाला. भाया नमस्कार.
नमस्कार.
आज कुठलं वासरू आणले?
पाखरे आणलंय.
पाखऱ्या. पाखऱ्या नवव्यात गटपास झाला.
हो.
आज कोणासोबत पळाला?
आज बरगेवाडीच्या वासरावर पळाला.
होय, किती मैदान आहे त्याचं?
वासराचं तसे पहिल्या आदतमध्ये पळालेलं आहे.
हा, होय,
दहा बारा फायनल येते. आपल्याकडे आल्यापासून आज पहिलंच मैदान आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाय नमस्कार.
नमस्ते.
आज अं, संभा आणि सरजा गटपास झालाय.
होय.
है ना?
हो हो.
चांगली गाडी पाहिली ना आज?
सुंदर गाडी पळाली.
है ना? शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव तुमचं?
कोरेगाव कुमट.
कोरेगाव कुमट. हा बैल तुमचा आहे ना?
हा, सावकार.
हा सावकार. आणि त्याचं काय हो?
तो बोरगावडीचा नाव माहित नाही, पोरांनी पायरा केला.
होय, आज ही जोडी पाहिली, ग- गट पास झाला.
हो, झाला अकराव्यात.
है ना? आज चांगली जोडी पाहिली मग.
हो, चांगली पळाली.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हा, चालतं.
मित्रांनो, श्याम आष्टेकर आबा यांचा लकी पण गटपास झालाय, सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कुठला पायरा होता हो दादा?
महाराष्ट्र महाराष्ट्र चॅम्पियन सचिन दादा शेलार.
हा.
हरण्या हरण्या त्यांच्या हरण्या.
हरण्या होता का? आज चांगली गाडी पाहिली मग.
एक नंबर गटात पहिले.
सुट्टी लागली गाडी?
सुट्टी लागली.
सुट्टी लागली ना? होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, मांगडे तात्याचा सुंदर आणि उत्तम भाऊ वाटेगाव यांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कसं आहे नियोजन पायऱ्याचं?
काल रात्रीच फोन आला शेटचा आणि झालं नियोजन.
हा हम्म.
मग आलो रात्रीच निघून डायरेक्ट.
होय, चांगली गाडी पाहिली ना?
हा, चांगली बघा.
वाया नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
बरगेवाडी.
बरगेवाडी. वासराचं नाव काय?
नंद्या.
नांद्या. नांद्या सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पाहिला तो?
आज लासुरण्याचं खोंड होतं.
लासुरण्याचा होता. होय, चालतंय, शुभेच्छा भैया. दादा नमस्कार.
काय नाव दादा?
राणा ऐंशी ऐंशी.
होय, कुठल्या गावचं हो?
नलवाडी.
नलवडेवाडी. आज आठव्या गटात गटपास झालाय. आज कुणासोबत पळाला?
सुंदर.
होय, चांगली गाडी पळाली मग आता. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, उदयसिंह दादा उगले वाडी यांचा तेजा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज बाया कुणासोबत पळाला हो तेजा?
आज पक्ष अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर लागली.
हा, आज कसं आहे नियोजन लावलेलं?
आज वैभव दादांनी केलेलं नियोजन चांगली झाली गाडीकडनं सुट्टी लागली, चार दोन तीन टांग्यांनी लागली.
हा, होय, तेजा चांगला आता गोट्याच्या मागे जागा चालवायला लागलाय.
हो हो, गोट्या का आत्ता आजारात जरा आलाय, बरं झालंय, त्यामुळे काय विषय नाही.
है का? हा,
आत्ता दुसरं मैदान त्याचं काढले फेऱ्यासाठी आणलेलं खास म्हणून झालाय, लागलाय रुटीनला चांगला.
होय, हम्म, शुभेच्छा भैया तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
आमचं गाव मसवे.
मसवे. आज कुठली बैल घेऊन आलाय?
बैल घेऊन आलो खर्शीचा मल्हार.
हा हा का, हा मल्हार आहे.
हा मल्हार.
आणि ह्याचं काय नाव?
हरण्या.
हरण्या. ही जोडी पण पळाली आज दहाव्या गटात गटपास झाली. कोणी नियोजन केलेलं आहे? होय, चांगली गाडी पळाली मग.
हो.
है ना? बाया कॉलेज करत करत येऊन ना आता, है ना?
हो.
इकडं बी गँग आली, सगळी यंग गँग आहे, है का ना? गरमी लय आज. शुभेच्छा बाया. नमस्कार.
नमस्कार.
बैल आपला गटपास झालाय तेराव्या गटाचा.
हो.
काय नाव आहे त्याचं?
सरपंच.
सरपंच.
हो.
सरपंच आज कुणासोबत पळाला?
हो, निगडीचा बाबू म्हणून आहे, त्याच्यापाशी पक्षा बैल म्हणून त्याच्यावर पळला पळाला.
होय, चांगली गाडी पळाली आज.
हम्म. हो, चांगली पळाली गाडी.
गटपास झाले रे, एकट्याचं रान आहे आज.
रेवट्याचं रान आहे.
है का नाही?
हो,
आज गाड्या आल्या ते भरपूर.
भरपूर आल्यात गाड्या आणि चांगल्या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत.
है ना? हो, शुभेच्छा तुम्हाला भैया. दादा नमस्कार. आज कुठला बैल घेऊन आला?
आज चरेगावचा एक टिंगुड आलाय.
टिंगोडॉन का? अठराव्यात गटपास झालाय. आज कोणासोबत पळाला?
आज रायगावचा इंसान आहे.
रायगावकरांचं इंजन. कोणी नियोजन केलेलं आहे?
हे नियोजन स्वतः मालकाने केलं.
मालकाने केलेलं. गाडी चांगली पळाली आज, कारण रान आहे रेवट्याच लय आज.
रान आहे.
इथं पळणारा बैलच राहणार, है ना? शुभेच्छा दादा तुम्हाला. नमस्कार. कुठलं गाव?
हातोळ.
खातवळ. खातवळ म्हणजे त्या पडायच्या तिकडं, मनोज दादांच्या कारखान्याच्या इकडं, है ना? त्या बैलाचं नाव काय? राजा. राजा आज गटपास झालाय. हा राजा कुणासोबत पळाला हो?
कुरोलीच्या बैला.
कुरवलीचा कुठला बैल?
नाव काय माहित?
नाव माहित नाही. शुभेच्छा तुम्हाला.